सर्वसाधारणपणे सापाला माणूस घाबरतो. साप म्हटलं तरी अनेकांची भीतीनं गाळण उडते. मात्र महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथं केवळ मोठी माणसंच नाही तर लहान सुद्धा सापांना भीत नाहीत. आजच्या व्हिडिओमधून आपण या गावाबद्दल, सापांबद्दल, गावकऱ्यांना असणाऱ्या सापांच्या आकर्षणाबद्दल, इथं निघणारी सापांची मिरवणूक, सापांच्या होणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा, साप पकडण्याची त्यांची पद्धत अशा अनेक गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. यासोबतच या सगळ्यामागे असणारी नेमकी काय कथा आहे अशी अनेक माहिती आपल्याला या व्हिडिओतून मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ज्याला सर्पांचं गाव म्हणून ओळखतात ते आहे 32 शिराळा. सांगली जिल्ह्यातलं हे गाव आहे. आता या गावाला 32 शिराळा का म्हणतात, या 32चा संबंध नेमका कशाशी आहे हे पाहू. पूर्वी या गावाचं नाव श्रीयालय असं होतं असं म्हणतात. नंतरच्या काळात अपभ्रंश होऊन याचं शिराळा असं नाव झालं. मात्र छत्रपती शिवरायांच्या काळात शिराळ्याच्या परिसरातल्या 32 खेड्यांचा महसूल इथल्या भुईकोट किल्ल्यावर जमा केला जायचा आणि त्यामुळेच मग पुढे या गावाचं नाव 32 शिराळा असं पडलं असं सांगितलं जातं. तर या 32 शिराळा गावाला सापांचं गाव असंही म्हटलं जातं. गावातल्या जवळपास प्रत्येकाला साप पकडण्याचं बाळकडू अगदी लहानपणापासून मिळतं. त्यामुळे शिराळकरांच्या मनात सापाची भीती नसल्यागतच आहे. लहान मुलंही अगदी बिनदिक्कतपणे सापांना गळ्यात घालून फिरतात. अर्थातच आता यावर कायद्यानुसार बऱ्यापैकी बंधनं आलेली आहेत, परंतु तरी सुद्धा इथल्या मंडळींना सापांविषयी विशेष आकर्षण आणि प्रेम आहे. इथे दरवर्षी नागपंचमीला मोठा उत्सव असतो. काही वर्षांपूर्वी तर इथं जिवंत नागांची मिरवणूक निघायची आणि सापांच्या वेगवेगळ्या स्पर्धाही व्हायच्या. या उत्सवाला हजार वर्षांची परंपरा असल्याचं म्हटलं जातं. या गावात सापांविषयी एवढं आकर्षण का, यासाठी आपल्याला परंपरेनं सांगत असलेली एक कथा पाहावी लागेल. 32 शिराळा हे गाव गोरक्षनाथांच्या पावलांनी पावन झालेलं आहे. असं म्हणतात की इथं गोरक्षनाथ एका घरी भिक्षा मागायला गेले होते. त्यावेळी घरातल्या स्त्रीला भिक्षा घेऊन बाहेर यायला बराच विलंब झाला. त्यामुळे नाथांनी तिला कारण विचारलं. तेव्हा तिनं सांगितलं की आज नागपंचमी आहे आणि म्हणूनच मी घरात मातीच्या नागाची पूजा करत होते. त्यावेळी गोरक्षनाथांनी जिवंत साप असताना मृत्तिकेच्या सापाची पूजा का करायची असा प्रश्न विचारला. हे ऐकून तिनं सांगितलं की जिवंत साप आणायचा तरी कुठून, आणि आणला तरी त्यानं काही दंश वगैरे केला तर? त्यावेळी गोरक्षनाथांनी आपल्याकडच्या दैवी शक्तीनं तिथल्या तिथे नाग निर्माण केला आणि जो मनोभावे सर्पाची पूजा करेल त्याला या गावात कोणताही सर्प दंश करणार नाही असा आशीर्वाद दिला.
तेव्हापासून या गावामध्ये नागपंचमीला जिवंत सापांची पूजा करण्याचा प्रघात पडला असं मानलं जातं. सापांच्या इथल्या अस्तित्वाला भौगोलिक स्थानामुळे अधिक महत्त्व प्राप्त होतं. या गावाच्या आजूबाजूने डोंगर आहे, त्याच्या खोलगट भागात हे गाव वसलेलं आहे. त्यामुळे आपोआपच सापांना इथं नैसर्गिक अधिवास मिळतो. जरी डोंगराळ भाग असला तरी इथली जमीन मात्र तशी मऊ आहे, त्यामुळे साप जमातीला ही अशी जागा आवडते. सोबतच उबदार वातावरणामुळे सापांच्या रहिवासासाठी उत्तम परिस्थिती असते. पूर्वी इथं साधारण बेंदूर सणापासून साप पकडायला सुरुवात व्हायची. या सापांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये आणि पकडून आणल्यावर त्याला निसटून जाता येऊ नये किंवा माणसांना त्याच्याकडून काही धोका होऊ नये म्हणून त्याला एका मातीच्या गाडग्यात ठेवलं जायचं आणि त्यावर एक कापड टाकून त्याला झाकायचं. त्यांना बेडूक आणि उंदीर पकडून खाद्य म्हणून दिलं जायचं. यासोबतच त्यांना अंडीही दिली जायची, त्यामुळे त्यांच्या खाण्याची चांगली सोय व्हायची. साप पकडल्यावर प्रत्येक गाडग्यावर काही एक नोंद केली जायची. आता ही नोंद का आणि त्यात काय लिहिलेलं असायचं हे आपल्याला व्हिडिओत कळेलच. या पकडलेल्या सापांची व्यवस्थित काळजी घेतली जायची. नागपंचमीच्या दिवशी या पकडलेल्या सापांची गावातून मिरवणूक काढली जायची. त्यानुसार सगळ्या सापांचं प्रदर्शन केलं जायचं. तसंच नागांच्या वेगवेगळ्या स्पर्धाही व्हायच्या, ज्यात सर्वात उंच फणा काढणारा साप, चकाकणारा साप, रंगीबेरंगी पट्टे धारण करणारा साप, सर्वात जास्त लांबी असलेला साप, सर्वाधिक फुतकार करणारा साप अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा व्हायच्या. यातून विजेत्यांना बक्षीसही मिळायची. मिरवणूक आणि स्पर्धा पाहायला लोकांची प्रचंड गर्दी व्हायची. उत्सव झाला की हे सगळे साप पुन्हा त्यांच्या अधिवासात सोडले जायचे. आपण मघाशीच बघितलं की सापांना ठेवलेल्या गाडग्यावर नोंदी केलेल्या असत. त्यावर तो साप कुठून पकडला ते ठिकाण लिहिलेलं असायचं. शिवाय तो बिळातून पकडला की लाकडाखालून किंवा मग झाडावरून याचीही नोंद असायची. त्यामुळे प्रत्येक सापाला त्या त्या बिळात, लाकडांखाली किंवा मग झाडावर सोडलं जायचं. मात्र वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार 2012 मध्ये उच्च न्यायालयाने सापांचे असे खेळ करायला, मिरवणूक काढायला कायद्यानुसार बंदी आणली. मडकं हा काही सापांचा नैसर्गिक अधिवास नाही, त्यामुळे त्याला उत्तम खाद्य दिलं तरीही त्याला इजा होण्याचा धोका संभवत होता. शिवाय काही वेळा बक्षीस मिळवण्यासाठी काही लोकांकडून सापांना त्रास देण्यासारखे गैरमार्ग वापरले जायचे. खरं तर असं करणारे अगदीच बोटावर मोजण्या इतके असायचे, मात्र त्यामुळे उत्सवावर काही वेळा टीकाही व्हायची. या गोष्टी ध्यानात घेऊन कोर्टात केस दाखल केली गेली. त्यावर वेळोवेळी सुनावणी होऊन अखेरीस जिवंत सापांच्या मिरवणुकीवर, त्यांच्या स्पर्धांवर निर्बंध आले. तरीही शिराळकरांनी परंपरेत खंड पडू दिला नाही. तेव्हापासून सापांची प्रतिकात्मक मिरवणूक काढली जाते. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन होणार नाही याची काळजी गावकरी घेतात आणि प्रशासनही.
परंतु तरीही काही उत्साही लोकांकडून विनाकारण आदेशाची पायमल्ली होऊ नये यासाठी खबरदारी मात्र घेतली जाते. यासाठी नागपंचमीच्या वेळी गावात अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे लावले जातात. जागोजागी प्रशासनाकडून कॅमेऱ्याने शूटिंग केलं जातं. यासोबतच पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी असतो. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार शिराळकर हे खऱ्या अर्थाने सापांचं महत्त्व जाणून आहेत. इतर ठिकाणी साप दिसला रे दिसला की त्याला मारलं जातं, मात्र इथं तसं कधीही केलं जात नाही. उलट त्यांचं संगोपन होण्यासाठी योग्य ती परिस्थिती निर्माण केली जाते. 32 शिराळाप्रमाणेच सोलापूर जिल्ह्यातील शेतपाळ हे गावही सापांचं गाव म्हणून ओळखलं जातं. शिवाय सातारा जिल्ह्यातील ललगुण इथंही नागपंचमीच्या दिवशी नागांच्या नावाने यात्रा भरते. इथल्या नागनाथ मंदिरात आजूबाजूच्या भागातून मोठ्या प्रमाणात लोक येतात. आपल्याला जर का ठाऊक असेल की आणखी काही ठिकाणी नागांचा उत्सव असतो, तर त्या ठिकाणांची नावं आणि त्या उत्सवांबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. साप साधारण कुठे असेल याचा चांगलाच अभ्यास शिराळकरांचा आहे. जमिनीवरील निशाणी पाहून त्यांना बरोबर ते कळतं. साप किती वेळ झाला इथून गेला असेल हे त्यांना कळतं. या व्यतिरिक्त त्यांचे कानही अत्यंत प्रगल्भ झालेले आहेत. त्यामुळे सापाचा जराही आवाज झाला तरी त्यांना त्याचा अंदाज येतो. साप पाहिल्या पाहिल्या हा कोणत्या जातीचा आहे, हा विषारी आहे की बिनविषारी हे इथली गावकरी क्षणात सांगू शकतात. आसपासच्या परिसरातल्या घरांमध्ये कुठेही साप वगैरे आढळला रे आढळला की लगेच शिराळकरांना फोन जातो आणि ताबडतोब गावातून कोणीतरी तिथं पोहोचतं. सापाला पकडून त्याला इथल्या अधिवासात सोडलं जातं. सापांची संख्या नियंत्रित राहावी म्हणून निसर्ग नियमानुसार शिराळ्याच्या आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात मोर आढळतात, कारण मोर सापांना खातात. त्यामुळेच इथं सापांची संख्या मोठ्या प्रमाणावर असली तरीही ती इथल्या लोकांना त्रासदायक होत नाही. साप हा शिराळकरांचा केवळ मित्रच नाही तर जणू दैवत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, इतकं त्यांच्या आयुष्यात सापाला स्थान आहे. त्यामुळे शिराळकरांसाठी हा दिवस अत्यंत चैतन्यमय आणि ऊर्जेने भारावलेला असतो. प्रत्येक शिराळकर आणि आसपासच्या परिसरातील लोक या दिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. इथल्या या सणामुळे इथं फार मोठी यात्राही भरते. त्यामुळे अर्थातच स्थानिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो. 32 शिराळा इथल्या उत्सवाची ख्याती अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचली आहे. इथली मिरवणूक पाहायला आजही देशोदेशीचे पर्यटक येतात. न्यायालयानं घातलेली बंधनं भविष्यात शिथिल होतील आणि इथली जिवंत सापांची मिरवणूक पुन्हा सुरू होईल अशी आशा शिराळकर आजही बाळगून आहेत. सापांची मिरवणूक, त्यांच्या स्पर्धा पुन्हा सुरू व्हायला हव्यात का, याबद्दल आपलं मत काय आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. महाराष्ट्रात 32 शिराळाप्रमाणेच आणखी एक गाव आहे जिथं घराघरामध्ये साप पाळले जातात. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहता येईल, तेव्हा तोही व्हिडिओ जरूर पहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.